बिंजोडच्या गुलालाचा मानकरी लाडू सोबत मथुर, वादल सोबत लक्षा, चार बैला.
साजेब पडेल, साजेब पडेल जर नाही आला तर बक्षीस आम्ही त्यांना देऊ. साजेब पडेल, तुम्ही जर 10 मिनिटात गाडी नाही झोपली तर आम्ही बक्षीस DSP देणार.
प्रांजल गणेश घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आज झाले बिंजोडचे गुलाचे मानकरी त्यांच्या वाढदिवस आहे.
3 वाजून साजेब पडेल 3 वाजून 30 मिनिटावर जर नाही आला तो 10 मिनिटात तर आम्ही DSP यांना बक्षीस देणार. आम्ही आमच्या संघटनेने ठरवले, मी नाही बोलत, कमिटीने ठरवले की आम्ही बक्षीस DSP देणार.
बघा रंगनाथ मानेरकर एलकुंदेवाले आपले प्रतिस्पर्धी 1 वाजता खाली गेले, अजूनपर्यंत आपली गाडी खाली गेलेली नाही, नाहीतर त्यांची गाडी तिकडे सोडतील. सोडणारे पण याची आपण नोंद घ्यायची आहे.
मामनोलीवाले गाडी करा, मामनोलीवाले.
प्रशांत ड्रायव्हर सोरलेंच्या गाडी जायचं आहे. ए भाऊ बघा अजून एक आमच्याकडे बिंदोर आहे.
लाव लाव लाव.
सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी फक्त बैदुरी आहे. साईड आहे उजवी, 4 गोंडत 2 गोंडत 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे बघा.
महत्वपूर्ण गाडी बघा पायथ्यावर.
कुंदन बैलांजवळ जायचं.
लक्ष द्या समोरच्या प्रेक्षक, काटाकीर लढत. अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलाय या महत्वपूर्ण शर्यतीमध्ये. कोण होणार बिंजोडच्या गुलालाचा मानकरी याकरिता लढत.
मोनीश म्हात्रे धामणगाव
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, रणसंग्राम पाहायला मिळेल.
राजभवन धामणगाव. Hello hello
बिंजोरच्या खेळाचा रणसंग्राम, थोडा स्वाद पायथ्यावरनं गाड्या आहे. अहो जरा घ्या ना शांती, जरा मला पुकारू द्या, जरा शांत घ्या.
hello hello hello. Mahesh Bhoir Bhinar यांचा घरचा साथ मथुर याला या ठिकाणी जोर बघा. ऋषाली संदेश रुहानी संदेश सोरकादे बाल यांचा घरचा साथ अंजीर. एक सुंदर गाडी मैदान पडणार आहे बघा.
कृपया थोड्याच वेळान साहेबांची एंट्री होणार आहे, तरी ज्या गाडीत साहेब बसून येतील ती गाडी सोन्या बैलाची असेल, एक सोन्या बैल सोन्यासोबत कुठला बैल आहे?
ऐका उदय प्रसन्न रुवानी संदेश सोरकाने मिस्टर म्हणजे गाड्या सुटल्या बिंजोडच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं.
गंधारीवाल्याचा बैल आहे, ती गाडा झोपवलं साहेबांना घेऊन यायचंय.
उजवीला सुंदर गाडी पोहोचते, वादल सोबत लक्ष पाहतोय, त्याच्या डावीला सुंदर गाडी पोहोचते बघा मैदानामध्ये, मथुर सोबत लाडू पाहतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघा कशी गाडी पोहोचते, एकटाच पोहोचतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आरेवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्यासोबत ममता गोकरांचा लाडू बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आता आलेल्या शर्यतीमध्ये. डावी साईड विजय, धन्यवाद. आणि महेश शेठ भोईर भिनारे आजच्या मैदानात झोला दिली आहे. गावदेवी प्रसन्न रुवानी संदेश सोरकादे भालगाव मिच्छट मलवी भालगाव पायथ्यावर चला.
अहो रंगनाथ मानेरकर गाडी घेऊन पायथ्यावर चला. अहो चला, रिकामी करा फाटी, रिकामी करा, सहकार्य करा. मामनुलेकरांच्या मथुरची गाडी जाऊ द्या पायथ्यावर. 10 मिनिटामध्ये निघेल तिकडे, 10 मिनिटात असं त्यांचं म्हणणे, त्यांना येऊन भेटा. पंकज ड्रायव्हर चांदपकर. चला प्रेक्षकांनी खाली करा, मैदान खाली करा, मैदान खाली करा.
रंगनाथ मानेरकर एलकुंदेवाले आपण स्टेज जवळ या.
6 मिनिटं राहिली आहेत. साजे पडेल फक्त 6 मिनिटं राहिले. 6 मिनिटं जर बैला तुम्ही नाही काढली तर बक्षीस आम्ही सामन्याला देणार.
बघा आमच्याकडे सुंदर एक बिंदू आलाय. सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी फक्त बैजोड आहे. 2 गोंडा 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे. बघा आमच्याकडे सुंदर असा बिंदोर आलाय. सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी फक्त बैजोड आहे. 2 गोंडा 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे. बघा
वलवा वलवा मागच्या गाड्या वलवा, चला वेळ घेऊ नका, सहकार्य करा.
बैला गेले म्हणजे बघा, साजेवची बैला खाली गेले. रवी बैला गेले, चला साजेवची बैला गेली.
गती